वार्ता चनल। मोडी, वो वार्ता परेंत। वार्ता न्यूज चॅनल घडामोडी परिसरातील थेट आपल्यापर्यंत महाड येथे मनुस्मृती दहन आंदोलना दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला नंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मागितली माफी आज मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश होत असल्याचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणा विचारात आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला त्यांनी स्वतः मनुस्मृतीचे दहन केलं होतं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मनू हा विषमत्तेचा जन्मदाता आहे चातुर्वर्ण्याचा जन्मदाता आहे स्त्री स्त्रीद्वेषाचा जन्मदाता आहे आणि अशा मनूचा शालेय पुस्तकामध्ये समावेश होणार हे आम्हाला मान्य नाही मान्य नसेल आम्ही त्याच्याविरुद्ध आंदोलन करायचं ठरवलं आणि केलं ते करत असताना अनावधानाने आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे ही आमची अक्षम्य चुकी आहे त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल कार्यकर्त्यांकडनं झालेल्या त्यांच्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम नागरिकांची तमाम नागरिकांची डीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो क्षमा बघतो आणि हेही सांगतो की हे प्रकरण माझ्या हृदयाला इतकं लागलं नाही तर मी माझ्या आयुष्य एकदा भूमिका घेतली की कधीही माफी मागितलेली नाही ज्या अर्थी मी माफी मागतो आहे त्या अर्थी त्याच्या मी मनापासून बोलतोय कृपया महाराष्ट्रातल्या जनतेने मला माफ